Shiv sena Eknath Shinde गटाचे नेते अब्दुल सत्तारांनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली. त्यांनी Antarwali Sarathi मध्ये जाऊन जरांगेंची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये बंद दाराआड तब्बल 3 तास चर्चा झाली. शेतकरी नुकसान, मराठा आरक्षण या मुद्द्यांवर चर्चा झाल्याची माहिती दोन्ही नेत्यांनी दिली. पावसामुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी जरांगे पाटलांनी केली. तर जरांगे पाटलांच्या मागण्या मंत्रिमंडळात मांडणार अशी माहिती अब्दुल सत्तारांनी दिली.
तुम्ही त्यांना नुकसान भरपाई द्या हे कृषी मंत्री साहेबांना आम्ही सांगितले आणि त्यांनी शब्द दिलाय की आम्ही सरसकट देतोय, फक्त आम्ही ज्यांच्या पाईपलाईनी वाहून गेल्या त्यांचा फक्त पंचनामा करू, बाकी सरसकट आम्ही देतोय. तुम्हाला आता शब्दापासून फिरता येणार नाही, कारण ती कानावरती शेतकऱ्याचा पडलेला शब्द. आम्ही म्हणलेला नाही, तुम्ही म्हणलेलं. आम्ही 8 दिवस म्हणलं, तुम्ही 10 दिवस म्हणला, 10 दिवसाच्या पूर्वकडील लावतो म्हणे आम्ही. हे शेतकऱ्यांनी शब्द ऐकला. शेतकरी धीर धरलेला आहे, त्याला धीर सोडायची वेळ येऊ देऊ नका.
शेतकऱ्यांच्या बाबतीत जे काही ते बोलले ही सत्य परिस्थिती की शेतकरी हवालदिल झालेला आहे. अशा परिस्थितीमध्ये त्याला जे काही मदत करता येईल ती मदत सरकार बी, मला वाटतं एकनाथ शिंदे साहेब असतील किंवा देवेंद्रजी असतील किंवा मुख्यमंत्री अजितदादा असतील, तिघेही मला तर असं वाटतंय का ही जी माझी चर्चा झाली ही मी कॅबिनेटमध्ये मांडेल आणि शेवटी कॅबिनेट याच्यामध्ये अंतिम निर्णय घेईल.
Zee 24 taas.